विधान परिषदेत तुफान खडाजंगी, ठाकरेंच्या दोन आमदारांनी शिंदेंच्या मंत्र्याला घेरलं. छत्रपती संभाजीनगरमधील हॉटेल विट्सच्या लिलावावरून मंत्री शिरसाटांना विधान परिषदेत विरोधकांनी घेराव घातला. शिरसाटांचे चिरंजीव सिद्धांत शिरसाटांच्या कंपनीला तीन वर्ष झाली नसताना, तीन वर्षांचे इन्कम टॅक्स नसतानाही नियमबाह्य पद्धतीने लिलावात कसं घेतलं असा प्रश्न विरोधी पक्षांनी केला. संजय शिरसाट देखील प्रचंड चिडले. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
संस्थेचे मालका, त्यांचे वडील मंत्री आहे राज्याच्या मंत्रिमंडळात, सभागृहात त्यांचं माझ्याकडे इलेक्शनचं ॲफिडेविट आहे, याच्यामध्ये शून्य रुपये दाखवलेले मुख्यमंत्री महोदय, आणि तो सदुसष्ट कोटीचा टेंडर कसा घेऊ शकतो हा माझा प्रश्न आहे. मग चार महिन्यामध्ये सदुसष्ट कोटी कुठून येणार आहे?
हे पत्र आहे हॉटेल विकत घेणाऱ्यांचं, हे आपल्याकडे पाठवतो.
अरे अरे ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या. दलाली करण्यापेक्षा ऐकून तर घ्या. मी सांगतोय ना, शिवसेना प्रमुख असताना जोड्याने मारला असता. आता मराठी माणूस पुढे चाललेला पाहवत नाही यांना.
एक कलेक्टरचं पत्र आहे सभापती महोदय की आपण यशस्वी देकारदार म्हणून निश्चित करण्यात आलेलं आहे.
विरोधी पक्षनेते.
एक पत्र आहे माझ्याकडे एकवीस तारखेचं. ही ही agency Siddhant material procurement and supply. Okay, माझं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस कलेक्टर या एजन्सीची मान्यता देतो त्या एजन्सीचं तीन वर्षाचं I T R नाही सभापती महोदय, ती कंपनीच रजिस्टर नाही, त्याचं टेंडर तुम्ही कसे मंजूर करू शकता? माझा मुद्दा तो आहे. माझा मुद्दा कितीला गेलं, काय गेलं, दहा लाख दहा कोटी द्या, पा-, पाच कोटी द्या, पण तुम्ही ती कंपनी तर लिगल असली पाहिजे, तिचं इन्कम टॅक्स असलं पाहिजे तीन वर्षाचं, आणि मग आता तुम्हाला एवढा पुळका एवढा लवकर दिलं पाहिजे. तर हे जे सेकंड नंबर आणि थर्ड नंबरचे टेंडर आहे यांनी आता अर्ज दिलेला आहे की आम्ही घेतो म्हणून, मग त्यांना का देत नाही? कोर्टात का अर्ज केला मग पुन्हा कलेक्टरनी तुमच्या? मग तुम्ही चुकी म्हणजे आता मग माझा मुद्दा असा आहे की संस्थाच रजिस्टर नाही सभापती महोदय. माझ्याकडे या संस्थेनं भागीदारी ऑफिसमध्ये केलेला अर्जाची प्रत आहे. माझ्याकडं जी संस्था आहे, ज्याचे मालक आहे, त्या संस्थेचे मालका त्यांचे वडील मंत्री आहे राज्याच्या मंत्रिमंडळात, सभागृहात त्यांचं माझ्याकडे इलेक्शनचं ॲफिडेविट आहे, याच्यामध्ये शून्य रुपये दाखवलेले मुख्यमंत्री महोदय, आणि तो सदुसष्ट कोटीचा टेंडर कसा घेऊ शकतो हा माझा प्रश्न आहे. मग चार महिन्यामध्ये सदुसष्ट कोटी कुठून येणार आहे? माझा प्रश्न बेसिक आहे. टेंडर तुम्ही त्या, त्या धनदा कॉर्पोरेशनच्या लोकांचे पैसे द्या. ती कंपनी काय फक्त वेदांत हॉटेल पुरती नाहीये, ती कंपनी पुणे, मुंबई वेगवेगळ्या ठिकाणी प्रॉपर्टी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संघचालक आबासाहेब देशपांडे यांनी निर्माण केलेली ही हॉटेल आहे. सगळ्यात महत्वाचं त्यांची पण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. आणि असं असताना असं सगळं सभापती महोदय, माझा फक्त एवढा प्रश्न आहे सरकारला.
आपण बोला, आपण बसा. विरोधी पक्ष विरोधी पक्षनेते बोलतायत, आपण जरा बसा.
सभापती महोदय, एक सभापती महोदय, माझा प्रश्न असा आहे आता मंत्र्यांना की जी कंपनीच रजिस्टर नाही, जिचं इन्कम टॅक्स तीन वर्षाचं नाही, हिला टेंडर देता येतं का? नसेल तर या कंपनीवर एफ आय करा, हिला ब्लॅकलिस्ट करा, हा माझा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट चाळीस करोडचं द्यावं आणि मिनिमम पंचेचाळीस कोटीचं फायनान्शियल इयरमध्ये सर्टिफिकेट असं.
बसून बोलू नका कृपा करून.
ही कंपनी सहा महिन्याची आहे, हे तीन वर्षाची अट टाकलेली ही नाहीये. माझं म्हणणं हा आहे मुद्दा बेसिक. तुम्ही याला उत्तर द्या. तुम्ही जर अशा पद्धतीने देत असाल, उद्या कोणी घेतं म्हणाल तर तुम्ही कशी काय देणार आहे कंपनी?
मान्य
आम्ही त्यांचं बिलकुल नाव घेऊ इच्छित नाही, परंतु राष्ट्रीय स्वयं संघ संघाचे कोणतरी महान व्यक्ती ज्या वेळेला आपल्या कष्टाच्या पैशाने असं हॉटेल उभं करतो आणि त्याच्या कष्टाच्या पैशाचं आपलं सरकार एक घोषणा करतं, ना खाने दूंगा ना खाऊंगा ना खाने दूंगा, ही घोषणा करून मुख्यमंत्री आपण सभागृहात आहात की आपल्या संघाच्या एका माणसाने बनवलेलं हॉटेल ते कोणालाही विकलं गेलं असेल, आज गरीब मरतायत तिकडे. आपल्याकडनं अपेक्षा आहे की ह्या भ्रष्टाचाराला आपण मान्यता देता का? आणि जर अशा प्रकारे रिंग करून आपण सांगताय कोण आले नाहीत, हे पत्र आहे हॉटेल विकत घेणाऱ्यांचं, हे आपल्याकडे पाठवतो, त्यांना देता आलं असतं हॉटेल, परंतु सगळं दबावाखाली काम चाललेलं आहे. आणि म्हणून अशा दबावाखाली, मंत्र्यांच्या दबावाखाली आमचा एकच प्रश्न आहे की ज्या अधिकाऱ्यांनी ही रिंग मान्य केली त्याच्यावरती कारवाई करणार का? आणि ज्यांनी खोटी कागदपत्र सादर केली तो देखील शासनाची फसवणूक आहे. आपण गृहमंत्री आहात, आपल्याला कायदे चांगले माहिती आहेत. ज्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे की मी एलिजिबल नसताना मी रिंगमध्ये जातोय म्हणजे मी शासनाची फसवणूक करतोय, तर अशा फसवणूक कंपनी करणाऱ्या कंपनीवरती आपण कारवाई करणार का? एवढे आमचे दोन प्रश्न आहेत.
मला या लक्षवेधीवर लक्षवेधीवर बोलायचं नव्हतं, परंतु माननीय विरोधी पक्षनेत्यांनी नाव घेतल्यामुळे मला बोलावं लागतं.
थोडक्यात थोडक्यात आपलं
मंत्री कोण म्हणजे ना संजय शिरसाट म्हणजे कोण दुसरा आहे? ऐकून घ्या, ऐकून घ्या. सभापती महोदय, सभापती महोदय, मुळामध्ये
आपण बसा.
मुळामध्ये मुळामध्ये अरे का खोटं खोटं बोलता यार, खरं तरी ऐकून घ्या. सभापती महोदय, मुळामध्ये लक्षवेधीमध्ये तुम्हाला नेमकं काय मांडायचंय? हॉटेलच्या किमतीबद्दल बोलायचंय, एजन्सीबद्दल बोलायचंय का अधिकाऱ्याबद्दल बोलायचंय? एकदा ठरवून घ्या ना. मूळ मी बोलतो ना, आता मी बोलतोय ना, थोडं समजून घ्या.
महाजन साहेब,
पहिला मुद्दा आला पहिला मुद्दा आला की हॉटेलची किंमत ही कोणी काही महाशय सांगतात एकशे तीस झाली पाहिजे, एकशे साठ झाली पाहिजे, दोनशे झाली पाहिजे, झाली पाहिजे. मूळ तुम्ही समजून तर घ्या विषय काय आहे. एक हॉटेल स्थापन झाली तीस वर्षापूर्वी, काही भागधारक शेअर होल्डर एकत्रित आले, त्यांनी त्यात शेअर टाकले. ऐका, ऐकून घ्या, पहिला विषय ऐकून घ्या.
बोला, थोडक्यात बोला, थोडक्यात.
एकत्रित आले एकत्रित आले त्यांनी ती कंपनी स्थापन केली. ते झाल्यानंतर त्या भागधारकांना असं वाटलं की आम्हाला फसवलं गेलं, मग ते कोर्टात गेले. कोर्टात कोर्टामध्ये जाऊन त्यांनी विनंती केली की आम्हाला आमचे पैसे पाहिजेत, आम्ही जे पैसे या हॉटेलमध्ये टाकले ते पाहिजेत. आणि ही सगळी प्रोसेस ही सगळी प्रोसेस जी आहे ती कोर्टाच्या माध्यमातून चालते, कोर्टाच्या माध्यमातून चालते. या ठिकाणी या ठिकाणी जे त्या ठिकाणी कोर्टाने आदेश दिलेले आहेत, हे या महसूल विभागाचं काम नाही, महसूल विभागाचा कर्मचारी त्या ठिकाणी
आपल्या बोलण्यात आल्यामुळं त्यांना बोलता आलं की.
त्या ठिकाणी कोर्टाने निर्देश दिलेत. प्रत्येक टेंडर हे कोर्टाच्या आदेशानुसार काढण्यात आलेलं आहे. प्राइस कुणी ठरवली? प्राइस हे प्राइस हे अधिकाऱ्यांनी ठरवलेली नाही, प्राइस हे कोर्टाने ठरवली. कोर्टात तुम्हाला जर विरोध करायचा असेल तर तुम्ही तो कोर्टाचा करा. कोर्टाने सांगितलंय सहा वेळेला टेंडर झालं, कोणीही आलं नाही, कोणीही आलं नाही. दर वेळेला टेंडर फ्लोट करताना कोर्टाची परमिशन घ्यावी लागते. कोर्टाची परमिशन घेतल्यानंतर टेंडर फ्लोट होते, अधिकाऱ्याचा त्याच्याशी काही संबंध नाही. दुसरा महत्वाचा आहे दुसरा महत्वाचा आहे की कोणताही टेंडरमध्ये सहभाग घेताना सहभाग घेत असताना नॉमिनल रक्कम भरावी लागते. ती किंमत पंधरा एक लाख रुपये असेल, त्याच्यामध्ये भाग घेतल्यानंतर जर ते जर मान्य झालं त्याच्यानंतर पंचवीस टक्के रक्कम भरणे, त्याच्यानंतर पंच्याहत्तर टक्के रक्कम भरणे. परंतु हे यांना ऐकायचंच नाहीये, हे यांना ऐकायचंच नाहीये. मुळामध्ये यांना ती प्रोसेस कळाली नाही. हे दलाली करण्याचं जे काम करतायत ना, हे दलाली करण्याचं जे काम करतायत ना, यांना यांना बेस नाहीये, बेस नाहीये. यांना सांगावं, यांनी सांगावं, यांनी सांगावं, जा कोर्टाच्या समोर सांगा कोर्टाला तुम्ही हे चुकीचं केलेलं आहे. कोर्टाला बोला ना तुम्ही. जेव्हा कोर्टामध्ये मॅटर आहे तुम्हाला बोलायचा अधिकार काय प्राप्त होतोय? तुम्ही कसं बोलू शकता? तुम्ही कोर्टाच्या विरोधात बोलतायत, त्या अधिकाराचा काही संबंध नाहीये. म्हणून याला यांना दरवेळेला दरवेळेला आपलं काही लोकांनी आपलं उखळ पांढरं करण्यासाठी, ब्लॅकमेल करण्यासाठी हा रचलेला डाव आहे. म्हणून यांना यांना कोर्टाच्या आदेशानुसारच
जागेवर बसा, जागेवर बसा.
सभापती महोदय, मुळामध्ये या अरे अरे ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, दलाली करण्यापेक्षा ऐकून तर घ्या. मी सांगतोय ना, मी सांगतोय ना, तुम्हाला जर कायदा कळत नसेल तर आमच्याकडून शिकून घ्या, आमच्याकडून शिकून घ्या. या यांना मुळामध्ये या या गोष्टीचं भांडवल करायचंय. शिवसेना प्रमुख असताना जोडाने मारला असता, आता मराठी माणूस पुढे चाललेला पाहवत नाही यांना, मराठी माणूस पुढे झालेला पाहवत नाही हे नाव घेतात. म्हणून आता ही जी काय कोर्टाची प्रक्रिया आहे, या कोर्टाच्या प्रक्रियेनुसार काम झालेलं आहे.
बसा जरा, आपण जागेवर बसा.
वीस तारखेपर्यंत टाइम दिला होता, पंचवीस टक्के भरायचा टाइम ह्या वीस तारखेपर्यंत दिला होता. वीस तारखेपर्यंत पैसे भरले नाही तर ती प्रक्रिया ऑटोमॅटिक रद्द होते. कदाचित हा कायदा यांना माहिती नाही.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.